हॅलो.
हां बोला.
हां सर, समर्थ सोशल फाउंडेशन कोल्हापूरमधून बोलतोय.
हां बोला बोला सर.
आपलं तुम्ही औषध मागवलं होतं ना?
हो.
आता किती दिवस झालं घेताय काय?
जवळपास मी 2-3 एक महिने झाले सर.
म्हणजे 2 ते 3 महिने झालं आपलं औषध घेत आहात तुम्ही.
हो हो हो.
आता फरक वगैरे काय पडलेला आहे का नाही?
फरक तर पडलेला आहे ना.
पडलेला आहे का?
हो, पहिले शुगर ज्यावेळेस टेस्ट केली होती त्यावेळेस जवळपास 250 जवळपास होती, 245 असं.
म्हणजे जेवल्यानंतर औषध Antox D आणि T घेण्या अगोदर तुमची 250 शुगर होती.
हो हो. तर नंतर जेवल्यानंतर 250 होती.
जेवल्यानंतर हां जे हां बोल.
नंतर मग ते तुमची ट्रीटमेंट चालू केली. नंतर आता 15 दिवस झाले मी चेक केली, जेवण करून ते 116 जवळपास आहे.
म्हणजे Antox D आणि T घेण्या अगोदर शुगर जेवल्यानंतर 250 प्लस होती.
हो हो हो.
आणि आता तुम्ही 15 दिवस झाला शुगर चेक केलेली आहे.
हो
2 ते 3 महिने झाला औषध घेत आहात, तर आता तुमची शुगर
हो हो. 16.
116 आलेली आहे.
हो हो. जेवण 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 करून ते बी.
कॉंग्रॅच्युलेशन.
हां.
हां, जेवण केल्यानंतर तुमची शुगर 116 आलेली आहे.
हो हो हो.
कॉंग्रॅच्युलेशन सर, चांगला रिझल्ट आलेला आहे आपल्याला.
हो हो. नाही, चांगलं आहे तुमचं औषध मी वापरते आता, कंटिन्यू सुद्धा चालू आहे सध्या. आता मग मला एक विचारायचं साहेब तुम्हाला, ते आता बंद करायचं की चालू ठेवायचं अजून?
नाही, 3 महिने औषध घ्यायचं.
बरं, अच्छा, हां.
3 महिने झाल्यानंतर HbA1c report काढायचा.
HbA1c मी आगामी एक महिन्याखाली काढला होता, कारण मी 3 महिने जवळपास होते आले माझ्या औषधाला.
होय काय?
हां, म्हणजे तर HbC बरोबर होतं.
किती आला HbA1c काय?
ते मला वाटतं 5 काहीतरी पॉईंट वरती होतं.
होय काय?
हो.
मग नॉर्मलमध्ये आलेला आहे तो, काय अडचण नाही. 5 5.5मध्ये आला तर नॉर्मलमध्ये येतो तो.
बरं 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 बरं.
आता काय करायचं, तो रिपोर्ट घेऊन तुमच्या डॉक्टर जे आहेत, फॅमिली डॉक्टर आहेत, त्यांना दाखवायचा व त्यांच्या सल्ल्याने आपल्या ज्या गोळ्या आहेत त्या कमी करत घ्यायच्या.
बरं बरं बरं. बरं, नाही, गोळी तर बंदच आहे. गोळी मी म्हणजे बंदच करून टाकली. तुमचं ज्यावेळेस औषध वापरतोय का त्याच दिवसापासून मी गोळी बंद केली.
होय काय? म्हणजे आपला Antox D आणि टी जेव्हापासून तुम्ही घेताय तेव्हापासून तुमची गोळीसुद्धा बंद तुम्ही केलेली आहे स्वतःहून.
हो, स्वतःहून बंद केली. डॉक्टरकडे गेलो बी नाही. डॉक्टर म्हणलं, डॉक्टरकडे गेले तरी काय असतं ते सांगतात गोळी घ्या, परंतु तुमच्या आम्हाला औषधाचा अनुभव घ्यायचा होता खरोखर.
हो काय? म्हणजे औषध अतिशय चांगला आहे असं तुमचं पूर्णपणे औषधाबद्दल तुम्ही समाधानी आहात.
हां. हो, समाधानी आहे. सध्या जे औषध घेत आहेत सध्या तरी समाधानी आहे, परंतु आता बंद केल्यानंतर बघू आता समोर काय होतं ते.
हां हां. नाही नाही, बंद केल्यानंतर फक्त एक काम करायचं, ज्यावेळी तुम्ही आपला Antox D आणि T बंद कराल तिथून पुढे फक्त जे न्यूट्रिशनयुक्त आहार असतो, आपण जे तुम्हाला चार्ट वगैरे दिलेला असतो ते जास्तीत जास्त होता येईल तेवढं फॉलो करण्याचा प्रयत्न करायचा.
हं, हं. हं, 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 हं. बरं बरं, हां. बरं बरं.
त्याचबरोबर कोणत्याही गोष्टीचा ताणतणाव, स्ट्रेस म्हणजे टेन्शन वगैरे घ्यायचं नाही.
बरं बरं बरं.
आणि व्यायाम वगैरे आपला जो असतो ना तो व्यायाम वगैरे कंटिन्यू करायचा आपण.
बरं बरं.
पुन्हा शुगर.